श्रीरामपूर शहरामध्ये रमजान ईद सण मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. दिनांक एकतीस मार्च सोमवार रोजी श्रीरामपूर शहर आणि परिसरामध्ये ईद उल फित्र आनंद उत्साही वातावरणात संपन्न झाली. सकाळी साडेआठ वाजता श्रीरामपूर जामा मस्जिद येथे ईदची नमाज अदा करण्यात आली, तर साडेनऊ वाजता ईदगाह येथे नमाज अदा करण्यात आली. यावेळी विद्यमान आमदार हेमंत उगले, करणदादा ससाणे, सचिन गुजर, लकी सिटी, अशोक उपाध्ये, संजय छल्लारे, अशोक नाना कानडे तसेच सामाजिक राजकीय मान्यवर यांनी ईद निमित्त शुभेच्छा दिल्या. ईद बंधुभावाचा संदेश देणारा सण असून ईद उल फित्र हा आनंदाचा दिवस आहे. एक महिना रोजे, नमाज, विशेष नमाज तरावी अदा करून ईद उल फित्रची नमाज अदा करण्याकरिता सर्व मुस्लिम बांधव ईदगाह या ठिकाणी एकत्र येतात. रमजान महिन्यामध्ये केवळ उपाशी राहिल्यानं रोजा नाही, तर जिभेचाही रोजा, कान, नाक, डोळ्याचा रोजा, संयम व कृपाळू वृत्ती म्हणजेच रोजा. सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारा हा महिना असून या महिन्याचे पावित्र्य एक वेगळाच आनंद देऊन जातो. ईदच्या दिवशी मित्र, कुटुंबीय आणि शेजारी एकमेकांना शुभेच्छा देतात, भेटतात आणि प्रेमभावना व्यक्त करतात. हा सण सामाजिक ऐक्य आणि सौहार्द याचा सुंदर संदेश देतो. ईद निमित्त लोक आपल्या धर्म, जात, भाषा यांचे भेद विसरून एकत्र येतात. विविध प्रकारचे खाद्यपदार्थांना सणाचा आनंद द्विगुणित करतात. हा सण लोकांच्या दैनंदिन धकाधकीच्या जीवनातून काही काळ आनंद क्षण मिळवण्याची संधी देतो. यावेळी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी शहरात व ईदगाह परिसरात चोख पोलीस बंदोबस्त दिला.